दिनूभाईचा नाद करायचा नाही बस का. नमस्कार भावांनो, तर आजचा पार्ट 3 असला नंबर 1 बनलेला आहे. सगळ्यांनी शेवटपर्यंत बघून जा. व्यायाम काढायला तर आज एक पण पार्टनर आलेला नव्हता. चला म्हणलं आता एकट्याला तरी व्यायाम काढायला लागन. बसलो होतो तवरच मारले ना अर्जुन भावड्याने एंट्री. म्हणलं हे 2 दिवस झालं कुठं गायब आहे की म्हणलं यायच ना झालं व्यायाम काढायला. आज याला सोडितच नाही याम काढल्याशिवाय. भावड्याला म्हणलं ना मग चेस्टसाठी असे 4 मार म्हणलं सेट. भावड्या म्हणला तू 4 मारल्यास का मी 8 मारतो म्हणला, थांब बघ आता. भावड्या म्हणला ना मी 8 मारतो म्हणला. अरे त्याला म्हणलं 8 निघायच्या नाहीत रे. नाही म्हणला आता मारतो म्हणला 8, 8 कसं काय निघत नसतात आपल्याला. बघ म्हणला फक्त तू आता कशा मारतो मी. व्यायाम काढून तळ्यावर आंघोळ करायला आला होतो. भावड्याला म्हणलं उडी मार रे. नाही नाही म्हणला तू मार आधी मग पुन्हा मी मारतो. भावड्याला म्हणलं ना मग व्हिडिओ बनव म्हणलं, डायरेक्ट मुटका मारू आपण वरून. विषय का भाऊ. आंघोळ बिंघोळ करून घरी निघालता मस्तपैकी. त्याला म्हणलं मी मागं व्हिडिओ बनवायला म्हणलं मागं फिरून बघशील तर जाताना आपण तळ्यामध्ये डायरेक्ट मागं फिरून बघू नको. मग जाता जाता भेटला आपल्याला नागोराव वाटामध्ये. त्याने काल मोबाईल घेतला होता. त्याला म्हणलं मोबाईल दाखव एकदा इकडं आणि चल. हातात घेतल्या घेतल्यास लय भारी दिसला ना मोबाईल. भावड्याला म्हणलं कितीला घेतला सर? भावड्या म्हणला 37,000ला घेतलाय. लयच भारी दिसू लागला ना भाऊ ते मोबाईल. खाली आला होतो काय दिनूभाईने धरली वा गाडी. दिनूभाई काय गाडी सोडणार. दिनूभाईला म्हणलं सोड रा आम्हाला जाऊ दे. नाही नाही म्हणला जायचंच नाही आता इथून.